आपल्या भारताला 1947 साली स्वातंत्र्य मिळाले, पण aundh संस्थानचे तत्कालीन राजे bhawanrao pant pratinidhi यांनी 1939मध्ये संस्थानाला स्वातंत्र्य देऊन टाकलं होतं. ब्रिटिश राजवटीतील कायदे व नियमांना ठोकर देत या महान राजानं आपल्या संस्थानातील जनतेला स्वातंत्र्य देण्याचं काम केलं होतं. एवढेच नव्हे तर संस्थानाचा कारभार सुद्धा जनतेच्या हातात दिला होता. अजित पवारांना नव्याने किमान 100 गोष्टी या पुस्तकातून कळतील. हे पुस्तक वाचल्यानंतर अजितदादा अंतर्बाह्य बदलून गेल्याशिवाय राहणार नाहीत, कारण महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि खुद्द भवानराव यांचे विचार या पुस्तकात आहेत. पुस्तकातील किमान काही गोष्टींचा जरी अजितदादांनी अवलंब केला तर महाराष्ट्राचं राजकारणच बदलून जाईल, इतक्या ताकदीचं हे पुस्तक आहे. ज्या भवानराव पंतप्रतिनिधींनी साईबाबा, शंकराचार्य अशांची अंधश्रद्धा सहन केली नाही, त्या भवानरावांच्या औंधमध्ये धनाजी आमले मात्र अंधश्रद्धा पसरवणाऱ्या भोंदूला डोक्यावर घेऊन नाचतायत. त्यामुळं खरं तर धनाजी आमलेंच्या गळ्यात चपलाचा हार अडकवून त्यांची गाढवावरून धिंड काढायला पाहिजे. पण अजितदादांनी मात्र या बावळट आमलेला औंधभूषण हा पुरस्कार देऊन त्याचा मोठा गौरव केलाय. औंधमध्ये फुटकळ गोष्टीत लक्ष घालण्याऐवजी त्यांनी पंतप्रतिनिधींचा थोर वारसा जपण्याचा प्रयत्न केला असता. अजितदादा ज्यावेळी औंधमध्ये होते, नेमके त्याच दिवशी या बंधुबाबाच्या एका चेल्यानं एका शाळकरी मुलीची छेड काढली होती. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडून झालेल्या घोडचुकीची. लोकशाहीची मूल्य जपणाऱ्या व मी आता पुढं ज्या महापुरुषांचा उल्लेख करणार आहे त्या महापुरुषाबद्दल आदर असणाऱ्या कोणत्याही सज्जन माणसाला अजितदादांच्या या कृतीबद्दल सात्विक संताप आल्याशिवाय राहणार नाही. अजितदादांच्या कार्यालयातील अधिकारी, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे चेलेचपाटे यांना माझी विनंती आहे की त्यांनी अजितदादांना निरोप द्यावा अन अजितदादांनी मोठ्या धैर्याने माझा हा व्हिडिओ आणि या विषयावर मी आणखी काही 5-6 व्हिडिओ बनवणार आहे, ते सगळे व्हिडिओ संपूर्णपणे पाहण्याचं धाडस दाखवावं. कारण या व्हिडिओच्या मालिकेतील 5-6 व्हिडिओमध्ये मी जे काही सांगणार आहे ते गंभीर आणि महत्त्वाचं आहे. विषय aundh संस्थानाशी संबंधित आहे, त्यामुळे त्याचं गांभीर्य फार मोठं आहे. प्रेक्षक हो, राजकारण्यांच्या घोडचुकांचा समाचार घेणाऱ्या व्हिडिओंची मोहीमच आम्ही उघडली. अशा या खणखणीत व्हिडिओंना तुम्ही प्रेक्षकांनी उदंड असा प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल तुमचं मानावं तेवढं आभार कमीच आहेत. काही दिवसांपूर्वीचं एक वैशिष्ट्य सांगतो. त्या दिवसांमध्ये आमच्या लय भारीची 48 तासातील वाचक संख्या तब्बल 38 लाखांवर पोहोचली होती. इतका भरभक्कम पाठिंबा तुम्ही आम्हास देत आहात याबद्दल आपलं आभार. पण तुम्ही आमचं हे खणखणीत व्हिडिओ बघितल्यानंतर आमचा चॅनल मात्र सबस्क्राईब करीत नाही, तर माझी तुम्हाला विनंती आहे की माझं पुढचं संभाषण ऐकण्या अगोदर हा व्हिडिओ थोडा पॉज करा आणि चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा.
चला तर आता आपण अजितदादांच्या घोडचुकीवर चर्चा करूयात. साधारण 3 एक आठवड्यापूर्वी अजितदादा औंधच्या दौऱ्यावर गेले होते. अजितदादांचा तिथं जाहीर कार्यक्रम झाला होता. मी त्यावेळी योगायोगाने औंधमध्येच होतो. अर्थात दादांच्या राजकीय कार्यक्रमाला मी हजेरी लावली नव्हती, कारण aundh संस्थानाची थोर महती समजून घेण्यासाठी मी तिथं गेलो होतो. तिथली गल्लीबोळं फिरून मी ते संस्थान समजून घेत होतो. या जाहीर कार्यक्रमात अजितदादांच्या हस्ते काही लोकांना पुरस्कार देण्यात आले होते. शेती, आरोग्य, सामाजिक कार्य, उद्योग अशा विविध क्षेत्रातील तब्बल 11 जणांना पुरस्कार दिले गेले. aundh Bhushan या नावानं पुरस्कार दिले गेलेत. खरं तर सध्या गल्लीबोळात कुणीही कोणालाही पुरस्कार देत सुटलेत. असे फुटकळ पुरस्कार देण्यासाठी मंत्री, अधिकारी उपस्थित राहतात. पुरस्कार देणाऱ्यांना व घेणाऱ्यांना गुदगुल्या होण्यापलीकडे अशा पुरस्कारांचे फार महत्त्व नसतं. पण दादांनी दिलेल्या या 11 जणांच्या पुरस्काराचं महत्त्व व गांभीर्य वेगळं आहे. कारण aundh संस्थानाला शिवरायांनी स्थापन केलेल्या मराठा साम्राज्याची, देशहिताची, देशाच्या स्वातंत्र्य चळवळीची, समाजहिताची, संस्कृतीची, कलेची, साहित्याची गौरवशाली अशी परंपरा आहे. ही परंपरा काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. छत्रपती shivaji maharaj, छत्रपती sambhaji maharaj, छत्रपती rajaram maharaj, छत्रपती ताराराणी, साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज इतक्या सगळ्या छत्रपतींसोबत मराठा साम्राज्याच्या संघर्षगाथेमध्ये एक घराणं सतत खंबीरपणे लढत होतं. हे घराणं म्हणजे पंतप्रतिनिधी. पंतप्रतिनिधींचं कर्तृत्व पाहून त्यावेळी छत्रपतींनी बहुधा ताराराणी किंवा सातारचे शाहू महाराज यांनी या घराण्याला aundh संस्थान दिलं होतं. छत्रपतींच्या काळात पंतप्रतिनिधी घराण्यानं मोठं कार्य तर केलंच, पण भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचं कार्यसुद्धा अतुलनीय असंच होतं. आपल्या भारताला 1947 साली स्वातंत्र्य मिळाले, पण aundh संस्थानचे तत्कालीन राजे bhawanrao pant pratinidhi यांनी 1939 मध्ये संस्थानाला स्वातंत्र्य देऊन टाकलं होतं. ब्रिटिश राजवटीतील कायदे व नियमांना ठोकर देत या महान राजानं आपल्या संस्थानातील जनतेला स्वातंत्र्य देण्याचं काम केलं होतं. एवढेच नव्हे तर संस्थानाचा कारभार सुद्धा जनतेच्या हातात दिला होता. या संस्थानाचं संविधान महात्मा गांधी यांनी लिहिलं होतं. म्हणजे महात्मा गांधींनी एक एक कलम सांगितलं आणि राजे भवानरावांच्या अधिकाऱ्यांनी एक एक मुद्दा कागदावर उतरवून संस्थानाचं संविधान लिहिलं होतं. हे स्वातंत्र्य कसं देण्यात आलंय या मी स्वतंत्रपणे दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. आताचा विषय आहे अजितदादा यांच्या घोडचुकी संदर्भात. ही घोडचूक किती गंभीर आणि संतापजनक आहे ते मी तुम्हाला सांगतो.
समोर स्क्रीनवर तुम्हास मुलखा वेगळा राजा या पुस्तकाचं कव्हर पेज दिसत असेल. हे पुस्तक bhawanrao pant pratinidhi यांच्या महान कार्याची महती सांगणारं आहे. आप्पा पंत हे या पुस्तकाचे लेखक आहेत. भवानराव पंतप्रतिनिधींच्या राजपुत्राचे नाव आप्पासाहेब पंतप्रतिनिधी असं होतं. आप्पा पंत आणि आप्पासाहेब पंतप्रतिनिधी ही दोन्ही नावं बहुधा एकाच व्यक्तीची असावीत. ही नावं एकाच व्यक्तीची असतील तर पुस्तकाचे लेखक हे खुद्द राजपुत्र आप्पासाहेब पंतप्रतिनिधीच आहेत असंच म्हणावं लागेल. आप्पा पंत यांनी लिहिलेल्या या पुस्तकात भवानराव पंतप्रतिनिधींच्या थोर कार्याबद्दल इतकं काही लिहिलंय की अजितदादा यांनी तातडीनं सगळी कामं बाजूला ठेवून सर्वप्रथम हे पुस्तक वाचण्यासाठी हातात घ्यायला हवं. राज्यकर्त्याची जबाबदारी व कर्तव्य काय आहेत हे या पुस्तकातून कळतं. अजित पवारांना नव्याने किमान 100 गोष्टी या पुस्तकातून कळतील. हे पुस्तक वाचल्यानंतर अजितदादा अंतर्बाह्य बदलून गेल्याशिवाय राहणार नाहीत, कारण महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू आणि खुद्द भवानराव यांचे विचार या पुस्तकात आहेत. पुस्तकातील किमान काही गोष्टींचा जरी अजितदादांनी अवलंब केला तर महाराष्ट्राचं राजकारणच बदलून जाईल, इतक्या ताकदीचं हे पुस्तक आहे. गेल्या काही वर्षात अजितदादांनी aundh संस्थानामध्ये फार लक्ष घातले. अजितदादांनी संस्थानाचा चौफेर विकास केलाय, याबद्दल औंधच्या लोकांनाही अभिमान वाटतो. पण हा विकास करण्याच्या अगोदर अजितदादांनी हे पुस्तक बिलकुल वाचलेलं दिसत नाही. त्यांनी जर हे पुस्तक वाचलं असतं, किमान औंधमध्ये तरी bhawanrao pant pratinidhi यांचा वारसा जिवंत ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न केला असता. औंधमध्ये फुटकळ गोष्टीत लक्ष घालण्याऐवजी त्यांनी पंतप्रतिनिधींचा थोर वारसा जपण्याचा प्रयत्न केला असता. या पुस्तकाची महती सांगताना मी पुन्हा एकदा मूळ मुद्द्यापासून भरकटलो आहे, तर मी मूळ मुद्द्यावर परत येतो. आपला विषय आहे aundh भूषण या नावाने अजितदादांच्या हस्ते 11 जणांना पुरस्कार दिले गेले. त्यात एक व्यक्ती अशी होती की त्याने थेट bhawanrao pant pratinidhi यांच्या थोर कार्यालाच हरताळ फासलेला आहे. bhawanrao pant pratinidhi जर हयात असते तर या बावळट व मूर्ख माणसाला त्यांनी चापकानं फोडून काढलं असतं. या मूर्ख माणसाचं नाव आहे धनाजी आमले. धनाजी आमले हे ग्रामविकास मंत्री Jaykumar Gore यांचा कट्टर कार्यकर्ते आहेत. bhawanrao pant pratinidhi यांच्या कार्याला हरताळ फासणाऱ्या Jaykumar Gore यांच्या या कार्यकर्त्याला अजितदादा यांच्या हस्ते aundh भूषण या नावानं पुरस्कार दिला गेलाय. खरं तर या आमलेंच्या गळ्यात चपलाचा हार अडकवून त्यांना समाजभूषण हा पुरस्कार द्यायला हवा होता, पण अजितदादांनी गाढवाला गोपाळशेठ बनवून टाकले. aundh संस्थानाच्या नावाने ज्या लोकांना आपण पुरस्कार देतोय त्यांचे कार्य तरी पाहण्याची तस्दी अजितदादा यांनी घ्यायला हवी होती.
या धनाजी आंबलेंचा फाजीलपणा सांगण्या अगोदर मी पुन्हा एकदा थोडं विषयांतर करून 2-3 मोठे प्रसंग सांगतो. हे प्रसंग सांगितल्याशिवाय धनाजी आंबलेनं काय गाढवपणा केलाय ते तुमच्या लक्षात येणार नाही. हे मोठे प्रसंग आप्पा पंत यांनी लिहिलेल्या पुस्तकातील आहेत. त्या पुस्तकातील एक पान मी स्क्रीनवर दाखवत आहे, तुम्ही समोर बघा ते. हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे पुस्तकाचं पान पूर्णपणे वाचून काढा. खाली कमेंट्समध्ये सुद्धा मी पुस्तकाचं पान टाकण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही सगळ्यांनी ते जरूर वाचून काढा. पहिला प्रसंग सांगतो. साधारण 1930च्या आसपासचा हा प्रसंग असेल. त्यावेळी शिर्डीचे साईबाबा हयात होते. भवानराव यांची पत्नी म्हणजेच राणीसाहेब या साईबाबांच्या भक्त होत्या. त्यांचं दर्शन घेण्यासाठी भवानराव, राणीसाहेब व आप्पासाहेब शिर्डीला गेले होते. राणीसाहेबांनी राजपुत्र आप्पासाहेब यांच्या हातात साईबाबांचा गंडादोरा बांधला. भवानरावांना मात्र ते बिलकुल आवडलं नाही, कारण भवानराव अंधश्रद्धेच्या सक्त विरोधात होते. याच दरबारात साईबाबांचे पाय धुतलेले पाणी तीर्थ म्हणून भक्तांना दिलं जात होतं. साईबाबांचे शिष्य तीर्थ वाटत वाटत महाराज भवानराव यांच्या जवळ आले, पण भवानरावांच्या बुद्धीला हा प्रकार काही पटला नाही. त्यांनी तीर्थ घेण्यासाठी हात पुढे केलाच नाही. साईबाबांनी तिथूनच शिष्यांना सांगितलं, उसको मत देव, वो नहीं लेगा. अजितदादांसकट आताच्या राज्यकर्त्यांनी यातून नक्कीच बोध घ्यावा. आता मी दुसरा प्रसंग सांगतो. त्यावेळी कुर्तकोटी शंकराचार्य यांची फार मोठी महती होती. ते या संस्थानात नेहमी यायचे, पण कुर्तकोटी यांच्यामार्फत राबवला जाणारा पाद्यपूजा हा उपक्रम म्हणजे पायाची पूजा करायला भगवानरावांनी सक्त विरोध केला होता. भवानराव स्वतः कीर्तनकार होते. कीर्तनाच्या माध्यमातून ते लोकांना विचार सांगायचे, लोकांचं प्रबोधन करायचे. त्यामुळं अन्य कीर्तनकारांना aundh संस्थानात मानाचं स्थान असायचं. एकदा पाचले गावकर नावाच्या महाराजांचं कीर्तन सुरू होतं. त्यावेळी चिदंबर बुवा पकवाजी यांच्या अंगात आलं. या चिदंबर बुवांनी तिथली मुली व महिलांना शिव्या द्यायला सुरुवात केली, मारहाण सुद्धा केली. मी अगोदर म्हटल्याप्रमाणे भवानराव अंधश्रद्धेच्या सक्त विरोधात होते. त्यामुळे हा प्रकार पाहून भवानरावांना संताप आला. ते तडकन उठले आणि त्यांनी आपल्या हातातील सोटा चिदंबर बुवांच्या डोक्यात हाणला. बुवांच्या अंगातील भूत लगेच पळून गेलं आणि बुवा शुद्धीवर आले. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की bhawanrao pant pratinidhi aundh संस्थानात अंधश्रद्धेला कधीही थारा नव्हता, पण आता मात्र aundh संस्थानात अंधश्रद्धेचं थैमान घातलंय. या aundh संस्थानात शंकर मामा नावाचा भोंदूबाबा येऊन बसलाय. हा भोंदूबाबा पूर्वाश्रमीचा बेवडा व उडानटप्पू मनुष्य आहे. याच्यावर हाफ मर्डरचा सुद्धा गुन्हा दाखल झाला होता. या मंदिराच्या माध्यमातून भोंदू मामा आपली कर्मकांड करीत असतो. संत बाळूमामा हे सुद्धा अंधश्रद्धेच्या कट्टर विरोधात होते. अंधश्रद्धा पाळणाऱ्यावर बाळूमामांनी वारंवार शब्दांचे फटकारे मारलेले आहेत. पण याच बाळूमामांच्या नावाने शंकर मामा अंधश्रद्धा पसरवत आहे. कुणाला कसलाही आजार असला तरी त्यावर एकच औषध हा भोंदूबाबा देतो. मुलं होत नसलेल्या महिलांनाही हा औषध देतो. या भोंदूबाबाचं मंदिर म्हणजे अंधश्रद्धेचं केंद्रस्थान ठरलंय. असं म्हणतात की या भोंदूबाबाच्या चुकीच्या उपचार पद्धतीमुळे 2 लोकांचे जीव गेलेत. अजितदादा ज्यावेळी औंधमध्ये होते नेमके त्याच दिवशी या भोंदूबाबाच्या एका चेल्यानं एका शाळकरी मुलीची छेड काढली होती. त्यावर गावातील लोकांनी या छेड काढणाऱ्याची बकोटी पकडली आणि मारहाण करीत पोलीस ठाण्यात नेले. पोलिसांनी कारवाईची भूमिका घेतली, पण त्या ठिकाणी मंत्री Jaykumar Gore यांचे चमचे असलेले धनाजी आमले पोचले व भोंदूबाबा व छेड काढणाऱ्या त्याच्या चेल्यावर कारवाई करू नये म्हणून पोलिसांवर दबाव आणू लागले. आमच्या समोरच हा प्रकार झाला होता, त्याचे खुद्द आम्ही साक्षीदार आहोत. नंतर आम्हास असे समजले की या धनाजी आमले यांनीच शंकर मामा यांना या aundh गावात आणून त्यांचं प्रस्थ मोठं करण्याचं पाप केलंय. असं म्हणतात की भोंदू शंकर मामा यांनी त्यांच्याकडील दैवी शक्तीनं धनाजी आमले यांना सरपंच बनवण्याचा शब्द दिलाय. भोंदू मामांनी शब्द दिल्यानंतर मात्र उलटच झालं. काय झालं तर सरपंच पदासाठी महिला आरक्षण पडलं गेलं. त्यामुळं धनाजी आमले यांनी आता आपल्या घरातील कुणाला तरी सरपंच बनवण्याचं स्वप्न बाळगल्याचं लोकांचं म्हणणं आहे. भोंदू शंकर मामाकडं पूर्वी दडस नावाचं एक पोरगं होतं. त्यानंही काहीतरी भानगड केली म्हणून औंधमधील लोकांनी त्याला हाकलून लावलं होतं. या दडस नावाच्या पोरानं अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलंय. या शिक्षणात ते वारंवार नापास होतंय. त्यामुळं त्यानंही आता छोट्या प्रमाणात भोंदूगिरी सुरू केली. औंधमधील भोंदू शंकर मामावर कारवाई व्हावी म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समितीनंही पोलीस ठाण्यात पत्र दिलंय. पण पोलिसांनीही बावळट व बेअक्कलपणा दाखवलाय, कारण त्यांच्यावर धनाजी आमलेंचा दबाव आहे. त्यामुळं भोंदू बाबांवर कारवाई करण्याची तरतूद अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यात असूनही भोंदू शंकरचं कुणीच काही वाकडं करू शकलेलं नाही. ज्या bhawanrao pant pratinidhींनी साईबाबा, शंकराचार्य अशांची अंधश्रद्धा सहन केली नाही, त्या भवानरावांच्या औंधमध्ये धनाजी आमले मात्र अंधश्रद्धा पसरवणाऱ्या भोंदूला डोक्यावर घेऊन नाचतायत. त्यामुळं खरं तर धनाजी आमलेंच्या गळ्यात चपलाचा हार अडकवून त्यांची गाढवावरून धिंड काढायला पाहिजे. पण अजितदादांनी मात्र या बावळट आमलेला औंधभूषण हा पुरस्कार देऊन त्याचा मोठा गौरव केलाय. औंधची महती सांगणारे आप्पा पंत यांनी लिहिलेल्या या दुर्मिळ ग्रंथात असे शेकडो प्रसंग आहेत. त्यावर मी आणखी व्हिडिओ बनवणार आहे. या व्हिडिओतून अजितदादांना आपण कुठे चुकतोय आणि आपण काय करायला पाहिजे याबाबत योग्य मार्गदर्शन मिळेल. महत्त्वाचं म्हणजे भवानराव पंतप्रतिनिधींचं थोर कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं पुण्य आम्हाला मिळेल.
अजितदादांनी आता तरी धनाजी आंबलेला दिलेला चुकीचा पुरस्कार परत काढून घ्यावा आणि पोलिसांना तंबी देऊन भोंदू शंकरवर कारवाई करावी. बघूया अजितदादा हे भवानरावांचा वारसा जपण्यासाठी काय काय करतात ते. धन्यवाद.